श्री संत नामदेव पायरीचा दरवाजा चांदीने मढविला. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांची माहिती. दरवाजासाठी सुमारे 30 किलो चांदी व इतर 4 लाख किमतीच्या सोने चांदी वस्तू दान. नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे मोफत सेवा. पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री संत नामदेव पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे चांदी बसवून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. शंकर दिगंबर अर्गुलवार व नरसिमलू दिगंबर अर्गुलवार यांनी कैलासवासी दिगंबर तुकाराम अर्गुलवार व कैलासवासी जनाबाई दिगंबर अर्गुलवार या आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ सदरचे काम मोफत करून दिले आहे. सदरचे भाविक हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त असून नियमित दर्शनासाठी येत असतात. ते बिलोली, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून सदर दरवाजासाठी सुमारे 30 किलो चांदीचा वापर करण्यात आला असून यासाठी सुमारे 33,75,000 इतका मजुरीसह खर्च आला आहे. सदर कामी कारागीर म्हणून झवेरी ज्वेलर्स, पंढरपूर यांनी सेवा दिली आहे. याशिवाय त्यांनी 26 ग्रॅम सोने गंठन श्री रुक्मिणी मातेच्या चरणी तसेच 19.9 ग्रॅम सोने नाम व 45 ग्राम चांदीचे जानवे श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले असून त्याची बाजार मूल्यानुसार सुमारे 4,18,000 इतकी किंमत होत असल्याचे.